गेल्या काही वर्षात वाळू उचलण्यासाठी सतत विरोध करून सुद्धा रिक्षा आणि बैलगाडीद्वारे वाळू चोरी करणाऱ्यांना गंगामाई, हनुमान टेकडी, केशवतीर्थ आणि महादेव मंदिराच्या परिसरातून सातत्यानं प्रचंड वाळू उपसा केला जात आहे आणि त्याचा परिणाम नदीपात्रात प्रचंड मोठे खड्डे आणि कपारी निर्माण झाले आणि नवख्या पोहणाऱ्यांसाठी संगमनेरचं नदीपात्र अत्यंत धोकादायक ठरलेलं आहे. संगमनेर अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर प्रवरा नदीपात्रात दोन तरुण बुडालेले आहेत. एक कोळीवाडे आणि धुलेवाडी येथील असल्याचं समजत आहे. रोटेशन बंद केलेलं आहे, पण खोल खड्ड्यात ते बुडालेले आहेत. नगरपालिका विहिरीजवळ ही घटना घडलेली आहे. आदित्य रामनाथ मोरे वयवर्ष सतरा राहणार घुलेवाडी, श्रीपाद सुरेश काळे वयवर्ष सतरा राहणार कोळेवाडी. संगमनेर तालुक्यातील युवक आहेत. गेल्या तीन चार दिवसांपासून अनेक घटना समोर येत असताना पुन्हा प्रवरा नदीला आवर्तन सोडण्यात आलेलं आहे. तरी देखील तरुण उन्हाची लईलई होत असलेली कमी करण्यासाठी नदीमध्ये पोहण्यासाठी जातात. गेल्या काही वर्षात वाळू उचलण्यासाठी सतत विरोध करूनही रिक्षा आणि बैलगाडीद्वारे वाळू चोरी करणाऱ्यांनी गंगामाई, हनुमान टेकडी, केशवतीर्थ आणि महादेव मंदिराच्या परिसरातून सातत्याने प्रचंड वाळू उपसा केलेला आहे. त्याचा परिणाम नदीपात्रात प्रचंड मोठे खड्डे आणि कपारी निर्माण झाल्याने नवख्या पोहणाऱ्यांसाठी संगमनेरचं नदीपात्र अत्यंत धोकादायक ठरलेलं आहे. प्रशासनाने आता याकडे लक्ष देणं ऐवजी प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांची काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे. या घटनेनं पुन्हा एकदा नगर जिल्ह्यावर संकट ओढवलं आहे. Gavkari News, Bhausaheb Wakchaure Patil, समूह संपादक.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.